आपल्याला <t> भेट

या म्हटले नाही माझ्या मुलाला फोन केला आणि त्या टायमाला त्याने मला फोन केले सर चार दिवसाच्या नंतर चार दिवसाच्या नंतर मला फोन केला तुमच्या मुलाला अटॅक आहे तुम्ही या आहे म्हणलं तर मुंडा पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर आता हे साहेबांनी जे निर्णय घेतले मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही सर ज्या ज्या लोकांनी माझ्या घराला दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत ज्या ज्या माणसानी मारल्यात मर्डर केल्या फुटून केल्या त्यांना फाशीची सजा द्यावी आणि माझं सरकार पण आहे सजा द्याव सर धरणे आंदोलन थर्ड इयर आंदोलन सामित पण नंतर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला पकडून फकडून कापलं आणि सतरा तारखेला सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता तरी त्याला सोडलं जातं पत्रकाराचं लायसन होतं याच्याकडे त्या मुलाकडे पत्रकाराचं लायसन होतं आणि ते फोटो काढवतात फोटो काढताना त्यांनी सांगितलं माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे मला मारू नका नाही म्हटलं काय कोणी पण असतो तुला मारून उचलून मार तू सांगूस हा मुलगा आहे त्यांचा

वगैरे करून घेतला आईकडून आणि त्याने सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅक मुळे मरण पावलंय तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला आम्हाला तिकडून गाडीवर मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता तिकडून निघालो चाकण आणि पुण्याच्या परभणीच्या जवळ समजा बॉडी तिकडे घेऊन गेले होते आम्हाला साठी आणि थोडक्यात कोण म्हणायचं परभणी लिहा कोण तिकडे औरंगाबादला गाडी घेऊन जा आणि इथं परभणीच्या जवळ आलो थांबलो तो परभणीच्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते काय वर्दीमध्ये होते मग आमचे थोडे बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की आय जी आय जी सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर मग आम्ही आय जी सरांशी बोलायला आलो होतो मग आय जी सरांशी बोलतो मग सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली आय जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला हृदयाचा त्रास होता का श्वासनाचा त्रास होता का आम्ही सांगितलं तसलं काहीच प्रकार नव्हता त्याला निर्विष्ण मुलगा होता ड्रिंकिंग नाही स्मोकिंग नाही काहीच नाही सगळे मग आय जी साहेबांनी सगळं प्रोसेस सांगितली आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून आणि ते सांगितले की दगड मा फेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही अरेस्ट केलो आहे आणि हार्ट अटॅकमुळं त्याचा मृत्यू झाला आहे मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले घोरबाण नावाचे आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जाणे तर पुण्याला जा आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं आम्ही काहीच बोललं नाही मग औरंगाबादला येथे आलो आम्ही मग औरंगाबादला और, पोलि डॉक्टरांची टीम आली त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमॉर्टम केला आणि त्यानंतर ते रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती <coughs> नेटवरती मग औरंगाबाद इथे नांदेड मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही पण आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवा घाटीला आणि त्याच्यामुळं हा खरा रिपोर्ट आला तिथे नांदेडला आयजी अशोक चव्हाण हे नंबरचा मोठा होता सर आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी मी चाकणले सर कामाला कंपनीमध्ये चा कणला माझं शिक्षण बीएससी झालेलं आहे आणि बीएससी नंतर मला कंपनीत काम लागलं आणि मी क्वॉर्निंग कॉर्निंग तिथे आहे मी कामाला आणि हा घरीच असतो आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये कि ते कपड्यांचे हे आहेत टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतो आणि हा पण भाऊ आहे ना बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केल्याच्या आहे कंपन्यांचं आणि भेट भेटेल ते काम करायचं काही बँकेत काम करायचं जेच्या जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं होतं मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि आंबड नावाचं जे चौक आहे तिथे आल्यानंतर बघू पोलिसांचा बराच ताफा आला सर आणि पोलीस बॉडी अडवली आम्ही अनुपर्बणी येऊच देत नव्हते आणि आम्ही आमच्या मतावर ते ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते ते थोडं डबाव टाकले होते आणि अँब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते मग दोन तासानंतर अँब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला तो तयारच नव्हता गाडी ड्रायविंग करायला आय पी एस अधिकारी आले आम्ही पण भरपूर विरोध केला त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंगाबाद परभणीलाच घेऊन जायचं गोड्यान तिथं जाणते तरी पण रे ऐकत ते मग आय पी एस अधिकारी आले आणि ते आईला बोलले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का मग माझी आई बोलली त्यांना साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून अटक केल्यापासून मरेपर्यंत तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही कसला कॉल केला नाही काय नाही मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार माझा मुलगा मेला त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन गाडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणलं त्याचा अधिकारी तिथून उठून गेला मग थोड्या वेळाने आम्ही आलोकर बनवणार आणि आणखी एक संशयास्पद आहे जेव्हा पीसीआर मधून एमसीआर झालं एमसीआर जेल मध्ये घालताना शासकीय दवाखाने त्याचे तपासणी केली नाही पोलीस स्टेशन मध्येच त्याची तपासणी केली नानलपेठ पोलीस स्टेशन ते एक संशयास्पद माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडी मध्ये बंद करून ठेवला माझ्या मुलाचा मर्डर केला माझ्या मुलाला मुलाला मारहाण केला जीव घेतला चार दिवसामध्ये माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तवी होती आई तुम्ही या तुमच्या मुलाला भेटा तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाहीत सांगायला नाहीत कसलंच कळवेल नाहीत सर चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले ज्या ज्या माणसाने मर्डर केला त्यांना सर्वांना पंधरा त दहापासून पंधरा तारखेमध्ये जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि ह्याच्या पुढे कुणा गरीबाच्या बाळावर असा आणि ते अन्याय करा नको व्हायला माझी एवढी हो मागणी आहे हॅलो सर, सर माझे एड झालेलं झालेले मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ खूप मोठा अन्याय झाला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मेट करतील डेटा उडवून टाकतील ते कोर्टाद्वारे न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असावा असं वाटत बॉडी ताब्यात घेतली ना बॉडी ताब्यात घेतली त्याच्या बॉडी ताब्यात घेतली बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्याने पोस्टमॉर्टम झाल्यानंतर आम्ही गेलो ना सर थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर कपडे नव्हतेच त्याच्या शहरावर कसले आणि फक्त शॉल तेवढे इथल्या लागू लोकांनी पांघरले होते हा सर मारले जेवण होते सोबत बाप्पा ते बारा जण येते जण नाही सगळ्यांना ते आता त्यांची लॉकॉप मध्ये सगळे आंदोलक पकडले का त्या आंदोलकांपैकी हे एक होता आणि सोबत एकतीस जण होते ते एकतीस जण समोर यायला मारत होते त्या लोकांमधून दुसऱ्या रूममध्ये मध्ये मारत होते आणि ज्या अनुलगानं पैसे दिले त्यांना सोडवले ते माझं पूर्व आहे मधला कोविड ऑपरेशन करून को उचलून त्याच्या घरात घुसून मारलं एकाला उचलून नेलं त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं कोणाला तरी फोन आला पैसे घेतले त्याला सोडून दिलं असंच केलं सगळ्याला वेगळ्या रूममध्ये घेऊन मारले आणि सगळे चांगले ओळख येते आणि जर थोडं मी साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं नाही एकदम खोटा हे लावला आरोप लावलेला आहेत आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्याला अटक केलेली आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे किंवा माझा भाव किती लोकांना मारला किती पोलिसांना मारला किती जाळफ केला त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवला पाहिजे मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही तिथलेही व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे कारण मला पण असं ऐकण्यात आलं की जिथे कॅमेरा आहेत

आणि तुम्ही आणि तुमच्या आईने त्याचा सर्व माझी वाढी आणि त्याच्यावर वळण होते त्याच्यावर तिथे हे तुम्हाला नक्स प्रत्यक्ष कुठं अंगावर वळ असेल कुठं काय असेल त्याला पाहिलंच होते जे काही घडलं ते सगळ्यांना धक्का लावलाय महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी हा फोन ज्या चूर केली त्याचे बरं काय होता असं दिसत नाही डॉक्टर आवाजकरांच्या स्वतःचे जे काही लोक नाही त्याचा काय यांचा कदाचित असता त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर आले तर त्यांना मारून करणं हे काही योग्य नव्हतं आमची माहिती आहे तुम्ही अधिक सांगू शकाल की जे अन्न झालं तेही शांततेनं होतं आणि शांततेच होतं आणि त्यांना आंदोलन शांततेने तर असताना या तरुणाला कोणी आकांक्षामध्ये त्याला मारलं गेलं आणखीन काय काय गेलं हे जे सरकारने सांगितलं ते लांब फात आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की उद्योग वर्तन फरसात वाटाच्या सांगू आणलं लक्ष द्यायचं ते म्हणजे परमिणीवर जावं आणि कुटुंबातल्या लोकांना भेटून त्यांची खरी वास्तुस्थिती सांगून घ्यावे ही समजल्याच्या नंतरच आम्ही आम्हाला सरकारशी बोलता येईल त्या हेतूला आज या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जी काही माहिती तुम्ही दिलेली ती माहिती दिल्याच्यानंतर एक निष्ठासला काही भूमिका घेऊन रस्त्यावर आला असेल इतरांच्याबरोबर तर त्याला या पद्धतीनं वापर ठेवलं आणि शेवटी त्याला ऋतूवर सामान्य जाण्याचा उपासून आणण्यात ही अतिशय गंभीर नाव आहे ही माहिती असतात तुमच्याकडून समोर येईल आम्ही राज्य सरकारचे नाव घेतो तुमचं जे काही महिन्या आहेत हे सगळ्यांच्या समोर तुम्हाला ते योग्य ठिकाणी आम्ही होतो आणि जे तुम्ही जबाबदार असतील त्यांच्यावर सत्य कारवाई या ठिकाणी राहिली पाहिजे ही जी कुटुंबाची मागणी आहे किंवा आम्हीसुद्धा राज्य सरकारकडून पोहोचवलं ही आमची जबाबदारी राहील अशी काळजी आम्ही घेऊ दुर्देवानं गेल्यावर मंगम करून येऊ शकत नाही तुला आज अफा करता मुलगा दुर्दैवानं पोलीस हे अत्याचारावर आज अफ्यातलं गेलेलं आहे हे दुःख तुम्हाला सोसणं हे काही सोपी नोक नाही पण हे गजलेलं आहे याचं यातलं कसं तसायचं याचा उच्चार कुटुंबानं असून आणि हिथं चिंतकांनी असून तेवढं पाहिजे पण तुमची ही मागणी आहे की जवळजवळ लोकांच्या बद्दलची जी काही काळजी घ्यायची खबरदारी घ्यायची कायदेशीर तरतूद करायची याकडे आवाजांच्या लक्षात एवढंच प्रयत्न करून सांगतो आई चिंता करू नका साहेब आलेले आहेत आपल्याला सगळ्याला मदत व्हायला <laughs> रोहित दादा पण येऊन गेले त्या दिवशी जोपर्यंत नाही ना तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा मारहाण नाम। नाम। तो लाच थर्ड इयरला इथे होता इथे लॉ कॉलेज मध्ये होतो डिसेंबरला त्याचा पेपर होता पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो की माझा पेपर आहे त्याला तुम्ही हे करू नका मारू नका मी बेमुरवतपणे सर हे केलं टाइम टेबल आहे त्याचा भाव सर नाही त्याचं अक्षर हे हे त्याचे हँड्रेड त्याचे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपनीमध्ये काम केलं जात नोट्स काढलेले होते आमचं कसं माहिती भटके समाज असल्यामुळे जिथं दगड फोडीच काम भेटेल दगडखानीवरती त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं तिथे ऍडमिशन घेऊन तिथे परत शिकायचं बऱ्याच कॉलेजेस मध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि ब्लड वगैरे डोनेट करायचं सहभाग व्हायचं आणि

कंपनी मध्ये काम केलं बँकेत काम केलं ऑडिटर म्हणून आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायचं जेटच्या गाडीवरती काम केलं कॉल सेंटरला काम केलं नाही बँकेत काम केलं अनि मात्र पॉइंट

ગુના કે શાસન ચૌકશી દસત નહી જે કંઈ ઘડ બાબા સાહેબ આંબેડકર પરિસરા મવિધાના ચોરફોડ કરી તેથી પ્રતિક્રિયા આશ્ચર્ય નહીં आणि ही प्रतिक्रिया शांततेने होतच सोमनाथला अटक करण्यात आली त्याला मारोड करण्यात आली अशी कुटुंब यांची तक्रार आहे कुटुंब यांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर या तरुणाला कायदा हातात घेऊन

त्यांची जी आहे ती सव्वे टक्के मान्य केली पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे आताच <laughs> सोमनाथच्या मातोश्री त्यांच्या कुटुंबात त्यांच्या भाऊ या सगळ्यांना आम्ही भेटल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर साहजिकच त्यांचं त्यांच्या म्हणण्याचाच आहे आणि त्यामुळे आम्हाला लोकांची जबाबदारी येत राहील की राज्य सरकारने काही वेगळ्या विचार या ठिकाणी मांड मानला पण सत्यक्ष कुटुंबांचं म्हणणं ऐकल्यानंतर वस्तुस्थिती वेगळी आहे असं आहे आणि त्याचं त्यांचं मागणं त्यांना न्याय हवा आहे आणि तो त्यांना न्याय देण्याच्यासाठी राज्य सरकारकडं किंवा सगळ्यांचं म्हणणं त्याच्यानंतर सोन्याच्या कुटुंबांचं म्हणणं आणि त्यावरून लोकनेते विजय वाकवले यांच्या खर्चावरून जे काही केलं गेलं त्या सगळ्याची चौकशी होऊन जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर सक्त कारवाई की राज्य सरकारने करावी अशी तुमची जी मागणी आहे ती आम्ही राज्य सरकारच्या कधी सोडतो आणि तुम्हाला न्याय मिळेल कुटुंबाला न्याय मिळेल याची काळजी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो हे घालण्याच्या नंतर तुम्ही जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती तुम्ही अत्यंत योग्य गोष्ट केली અન્યાય અત્યાચાર સહન કરાય સૂત્ર તમે સ્વીકાર્યુંબલ ત્યાં ધન્યવાદ દેતો અને વાત દોલ શબ્દ સહ કરતો